नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूर मागच्या वीस तारखेच्या मैदानानंतर आता तेवीस तारखेच्या मैदानात येणार आहे. श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त मानाचे पहिले पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान भव्य असं ओपनच्या बैलगाडा जंगी शर्यतीचं ठिकाण आहे महाराष्ट्र केसरी मैदान, कोळे मैदान, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे उद्या वार शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी भव्य असं मानाचं पहिलं महाराष्ट्र केसरी मैदान आयोजित केलं आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न, चतुर्थ एक्केचाळीस, पंचमला एकतीस, षष्टम एकवीस, सप्तमला अकरा आणि अष्टमला नऊ हजार असे मित्रांनो बक्षिसाचा स्वरूप आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर ह्या कोळी मैदानात शंभर टक्के येणार आहे. आता येणार म्हटल्यावर हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणता आहे हा सर्वांनाच प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो, मी थंबनेलमध्ये चार नंदींची नावं सांगितली आहेत. एक म्हणजे पिस्टन, दुसरा कलंबीचा शंभू, तिसरं हिंदकेसरी सर्जा आणि चौथं म्हणजे घरणिकीचा राजा. पण नक्की कोणासोबत पैरा आहे? तर मित्रांनो, हा पैरा मी खात्रीशीर शंभर टक्के सांगणार आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे घरणिकीचा राजासोबत. मित्रांनो, घरणिकीचा राजा आणि बकासूर ही जोडी उद्या कोळे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. चालू हंगामाचा बादशाह घरणिकीचा राजा आणि नेहमीच गुलालात राहणारा बादशाह म्हणजे हिंदकेसरी बकासूर. त्यामुळे ही जोडी बकासूर आणि घरणिकीचा राजाची नक्कीच कोळे मैदानात धुमाकूळ घालताना दिसणार आहे. याआधी घरणिकीचा राजा आणि बकासूरने एक नंबर केला होता, त्यामुळे उद्याच्या कोळे मैदानात ही जोडी आपल्याला नक्कीच गुलालात दिसेल, एक नंबर पण करू शकते. बघूया उद्या घरणिकीचा राजा आणि बकासूर ही जोडी कशी पलते. जरी माझे मित्रांनो अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.